नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach kahi. कधी तुम्ही प्रवास केला आहे का? साईट सीनसाठी नाही, तर फक्त आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी. मागच्याच आठवड्यात आमच्या दोन्ही मुलांना पहिल्या टर्मची सुट्टी होती. एका आठवड्याची विश्रांती मिळाली आणि आम्ही ठरवलं, चला पुन्हा एकदा थायलंडला जाऊया. कुवेतला शिफ्ट झाल्यानंतर ही आमची पहिलीच थायलंड ट्रिप होती. यावेळेस पर्यटन नव्हतं, तर आपल्या जवळच्या लोकांना भेटणं होतं. हा व्हिडिओ थायलंड ट्रॅव्हल गाईड किंवा प्रवासाचा व्हिडिओ नसून आम्ही आमच्या मित्रपरिवाराला भेटण्यासाठी केलेल्या छोट्या प्रवासाची गोष्ट आहे. माझ्या मैत्रिणींना भेटण्यासाठी मी इतकी एक्सायटेड होते की माझ्या हातून एक घोड चूक नाही, एक गोड चूक झाली. ती म्हणजे या पूर्ण ट्रिपमध्ये मी एकही व्हिडिओ शूट केला नाही. या व्हिडिओमध्ये असलेले सगळे व्हिडिओज आणि फोटोज हे माझा मोठा मुलगा अर्णव आणि माझ्या मैत्रिणींनी शूट केलेले आहेत. त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद आणि भरपूर प्रेम. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आम्ही 26 ऑक्टोबरला बँकॉकला पोचलो आणि 31 ऑक्टोबरला परत कुवेतला आलो. या काही दिवसांसाठी आम्ही थांबलो होतो Bangkok Marriott Marquis Queen's Park हॉटेलमध्ये. आणि या प्रवासाची सुरुवात झाली एका खास भेटीने. KGF superstar यश यांच्याशी भेट झाली. बँकॉकला लँड झाल्यावर ते ओळखीचं वातावरण, तो हवेतला ओलावा, ती गजबज, ती आपुलकी, सगळं काही जुनं पण परिचित वाटलं. आम्ही हॉटेलमध्ये चेक इन केलं, थोडा आराम केला आणि लगेचच एक खास भेट ठरली होती माझी जुनी मैत्रीण श्रुतीसोबत. श्रुती अजूनही त्याच सोसायटीत राहते जिथं आम्ही राहत होतो बँकॉकमध्ये.
तिथे पोचताच मनात कितीतरी जुन्या आठवणी जाग्या झाल्या. मुलांच्या खेळाचे आवाज, गप्पांचे सत्र, गॅलरीतले हसरे संध्याकाळचे क्षण, सगळं काही क्षणात डोळ्यासमोर आलं. श्रुतीला भेटल्यावर असं वाटलं जणू काही वेळच थांबला होता. आणि त्या क्षणी जाणवलं की काही नात्यांना अंतराचं बंधन नसतं. ही भेट खरं तर आमच्या संपूर्ण ट्रिपची सुरुवात होती. दुसरा दिवस होता अगदी खास, कारण या दिवशी आम्ही ठरवलं होतं आरवचा मित्र Kenta आणि त्याच्या कुटुंबाला भेटायचं. Kenta हा आरवचा बँकॉकमधला शाळेतला सगळ्यात जवळचा मित्र. आम्ही कुवेतला शिफ्ट झाल्यानंतर दोघेही एकमेकांना खूप मिस करत होते. आम्ही संध्याकाळी सगळे मिळून एका छोट्या रेस्टॉरंटमध्ये भेटलो. मुलं एकमेकांना पाहून एवढी खुश झाली की सगळ्या मोठ्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. डिनर दरम्यान गप्पा, थायलंडच्या आठवणी, शाळेतील किस्से, सगळं पुन्हा जिवंत झालं. आणि त्या छोट्याशा भेटीत किती मोठं समाधान मिळालं हे सांगता येणार नाही.
Hey Araf, I saw you when I was in FSB and you played with me and it was fun. Thank you to read my letter. Your bro, Kenta. Bye.
या दिवशी आम्ही ठरवलं होतं आमच्या जुन्या मित्रपरिवाराला भेटायचं. बँकॉकमध्ये या मित्रपरिवाराने आम्हाला खूप साथ दिली होती. संध्याकाळी आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये भेटलो. वेळ कसा गेला ते कळलंच नाही. हॉटेलवर परत जाताना मनात एक विचार आला, कितीही वर्ष गेली तरी खरी मैत्री वेळेच्या चौकटीत बसत नाही. चौथ्या दिवशी सकाळ थोडी शांत आणि निवांत होती, पण हा दिवस अगदी खास ठरणार होता, कारण आज श्रुतीने माझ्यासाठी आणि आमच्या सगळ्या मैत्रिणींसाठी एक ladies’ lunch ठेवलं होतं. तिच्या घरी पोचल्यावर तोच आपुलकीचा माहोल, गप्पा, हशा आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं आनंदाचं तेज. सगळ्यात छान म्हणजे श्रुती आणि दालियाने आमच्यासाठी अगदी स्वादिष्ट जेवण बनवलं होतं. गप्पा रंगात आल्या, हशा वाढला आणि त्यातच आम्ही एकमेकींसोबत काही मजेदार रील्स देखील शूट केल्या. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणि क्षणात भरलेला आनंद होता. त्या व्हिडिओनी हा दिवस अजूनच खूप खास बनवला.
दुसऱ्या बाजूला त्या दिवशी अर्णवसाठीही हा दिवस खास होता, कारण तो आपल्या जुन्या शाळेत गेला होता आपल्या मित्रांना आणि शिक्षकांना भेटायला. संध्याकाळी परत हॉटेलमध्ये सगळ्यांनी आपापल्या आठवणी शेअर केल्या. अर्णव आपल्या शाळेच्या गप्पा सांगत होता आणि मी माझ्या मैत्रिणींसोबतच्या हसऱ्या क्षणांमध्ये रमले होते. पाचवा दिवस, आमच्या ट्रिपची शेवटची संध्याकाळ. त्या दिवशी आम्ही ठरवलं होतं की संध्याकाळी फक्त एक क्विक कॉफी मीट ठेवायची. पण माहीत आहे ना, काही भेटी अशाच असतात ज्या फक्त कॉफीवर थांबत नाही. भेट होताच सगळ्यांनी इतक्या गप्पा सुरू केल्या की वेळेचं भानच राहिलं नाही. आणि त्या संध्याकाळचं रूपांतर एका अविस्मरणीय रात्रीत झालं. रेस्टॉरंटमध्ये बसून गप्पा, हशा, आठवणीचा ओघ सुरूच होता. आम्ही बॅगा पॅक करत होतो, एकीकडे कपडे फोल्ड करत होतो आणि दुसरीकडे मनात हे सगळे क्षण साठवत होतो. या ट्रिपमध्ये आम्ही नवीन काहीही पाहिलं नाही, पण जुन्या आठवणी मात्र नक्की अनुभवल्या. हा प्रवास होता ठिकाणांचा नाही, तर लोकांचा, भावनांचा आणि गोड संबंधांचा. तुम्हीही अशी एखादी ट्रिप केली आहे का? नवीन ठिकाणं पाहण्यासाठी नाही, तर आपल्या मित्रपरिवाराला भेटण्यासाठी. तर तुमचे अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.